जिद्द, सातत्यपूर्ण मेहनत आणि अपार आत्मविश्वास याच्या जोरावर यशाचे शिखर गाठणाऱ्या जयराज संजय जोगीपेठकर यांनी Institute of Chartered Accountants of India I C A आयची अत्यंत कठीण समजली जाणारी चार्टर्ड अकाउंटंट सी ए परीक्षेमध्ये घवघवीत यश संपादन केलं आहे. त्यांचे शालेय शिक्षण हिंगुलांबिका प्राथमिक शाळा व विद्यानिकेतन हायस्कूल येथे झालं आहे. जयराज यांना दहावीमध्ये त्र्याऐंशी पॉईंट साठ गुण मिळवत उज्ज्वल सुरुवात केली. हिराचंद नेमचंद कॉलेज ऑफ कॉमर्समधून बारावीला सत्याऐंशी टक्के गुण मिळवत तर वाणिज्य पदवी त्यांनी ऐंशी टक्के गुण मिळवत प्राप्त केली. सातत्याने त्यांचा यशाचा आलेख चढता गेला. I C A आयच्या सर्व टप्प्यात उल्लेखनीय यश मिळवत त्यांनी अकाउंटन्सी व ॲडव्हान्स फायनान्शियल मॅनेजमेंटसारख्या विषयामध्ये प्रावीण्य मिळवलं आहे. त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.